ह्या सरकारने फक्त विद्यार्थ्यांची आणि शेतकऱ्यांची घोर फसवणूक केलेली आहे.
नमस्कार, नांदेड सिटी न्यूजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही सध्या आहोत बिलोली तालुक्यामध्ये. बिलोली तालुक्यामध्ये आमचा विशेष कार्यक्रम कोण होणार आपला खासदार 2024 या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही लोकांना प्रश्न विचारणार आहोत आणि आमच्या या व्हिडिओला सहकार्य केलेलं आहेत IIB institute आणि डिलक्स फर्निचर यांनी. माझ्यासोबत शेतकरी संघटनेचे एक पदाधिकारी आहेत, त्यांना विचारूत की त्यांना काय वाटते कोण होणार 2024 नांदेड लोकसभेचा खासदार.
कांग्रेस को मतदान करने का मेरे को.
कारण?
का हां, काँग्रेस नाही, आपल्याला काँग्रेसच करायचं आहे पहिल्यापासून. तेच ते गेले असतील, आमचं आम्ही करतो.
धन्यवाद. आपल्याला 2024मध्ये खासदार कोण पाहिजे?
वसंतराव चव्हाण.
कारण?
हं?
कारण?
कारण म्हणजे काय, BJP काही आला नाही, गेला नाही आतापर्यंत, कुठं आला नाही, गेला नाही आणि निवडून आल्यापासून आला नाही, गेला नाही.
म्हणजे प्रताप पाटील मतदारसंघात आले नाही?
आले नाहीत, आले नाहीत.
BJP सांगते की त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले.
काय खात्यात टाकले असतील, त्याच्या घरचे टाकले नाहीत पैसे, आमचे पैसे आम्हाला टाकलेत.
तर तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही तुमचं मतदान कोणाला?
अशोकराव चव्हाण गेला तर हरकत नाही, वसंतराव यायला पाहिजे.
धन्यवाद.
नांदेड़ ज़िले का ऐसा वातावरण है, हिंदू और मुस्लिम हम भाई भाई के जैसा रहते. ये BJP आके वातावरण ख़राब कर रही. ये तू हिंदू है, तू मुसलमान है, तेरे चूल्हे को देख रही, मेरे चूल्हे को देख रही, तू क्या पकाया, मैं पकाया. जो बाबा साहब अम्बेडकर का जो संविधान लिखे, जब बाबा साहब ने ऐसा नहीं बोले कि तू तेरे चूल्हे को देख, मैं मेरे चूल्हे को देख. इसलिए हम माजी आमदार वसंतराव जी चौहान हमारे एरिए के, नांदेड़ ज़िले के हैं नो, कभी भी हमारे एक फ़ोन करे तो हमारा काम होता. आज जो चिखलीकर साहब जो 5 साल से खासदार थे हमारे नांदेड़ ज़िले के, कोई गोर गरीब जनता के काम में नहीं आए. सिर्फ इतना आए कि हिंदू के झगड़े में आए, मुसलमान के झगड़े में आए, वही करे नो, विकास काम कुछ करे नहीं. इसलिए हमारे हिंदू और मुस्लिम भाइयों से ये विनती है, हमारा नांदेड़ ज़िला पूरा वन साइड है, कांग्रेस को वोट है हमारा. इसलिए हम वसंतराव साहब को भरपूर मत से विजय करेंगे, इंशाअल्लाह बिल्कुल करेंगे. हिंदू और मुस्लिम भाई दोनों मिलके करेंगे, हम वन साइड नहीं करेंगे.
वसंतराव साहेब.
कारण?
त्यांचे स्वभाव चांगला आहे आणि येणारे ते जे खासदार आहे त्यांनी काय बी विकास केला नाही 5 वर्षामध्ये. आणि आज महागाई इतकी आहे की आंध्रामध्ये जाऊन बघा 500 रुपयाला गॅस आहे, इथं बघा महागाई बघा आणि रोजगार बघा. असे येणारे लोकसभामध्ये वसंतराव साहेब निश्चित विजय आहे, आमची गॅरंटी आहे.
2024च्या निवडणुकीत खासदार आपण कोणाला बघणार?
वसंतराव चव्हाण.
कारण?
कारण काय, आतापर्यंत BJPचे जे बी खासदार होते आतापर्यंत आमच्या तालुक्यामध्ये कुठल्याच प्रकारचं काम केलं नाहीत, येऊ शकले नाहीत, कुठल्या बी कामामध्ये आम्हाला साथ दिले नाहीत. BJP आमच्या तालुक्यामध्ये आजपर्यंत कुठलंच काम केले नाही आणि करणार बी नाही आणि पुढे येणार बी नाही. आम्ही काँग्रेसला साथ दिल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेसचं मोठं नेतृत्व होतं अशोकराव चव्हाण, ते भाजपात प्रवेश केले, तर या दृष्टिकोनातून आपण कसं बघताय?
ते गेले असतील, त्याच्याशी आम्हाला काही संबंध नाही.
आम्ही काँग्रेसचे, आम्ही काँग्रेसचेच राहणार आहोत. त्याचे जे आम्हाला सन्मान नाही, तेच गेले असतील, जाऊ दे, हरकत नाही, पण आम्हाला काँग्रेस पाहिजे. आम्हाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
चालेल, धन्यवाद. आपण मतदान कोणाला करणार?
मी काँग्रेसला करणार.
का?
कारण का तर एक तर 50 वर्ष काँग्रेस आहे की नाही राज केलेले आहे याच्यावर, भारतावर आजपर्यंत. काय जे ते बी हे केलेले आहेत आजपर्यंतचे, म्हणजे कोणते निराधारचे आजपर्यंतचे पैसे रोखले नाहीत, काय नाही. आता जेव्हा मोदी सरकार आली, काय 6 महिन्यापूर्वीपासून पैसे भेटत नाहीत लोकाला. तर माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे भाजप राहू द्या, कोणतेही पक्ष राहू द्या, इतर पक्ष कोणतेही राहू द्या, मान्य नाही मला. फक्त जे काँग्रेस पक्ष जेवढं आहे, जे एक नाही अशोकराव चव्हाण साहेबासोबत 50 वर्ष इथपर्यंत राजकारण केलेत, आज जे जे पळून गेलेत, हरकत नाही, पळून गेले तर गेलेत, पण आज बी इथली की नाही जे लोक आहेत ते बी आज बी मतदान काँग्रेसलाच करणार आहेत.
म्हणजे कोण खासदार होईल?
कोण खासदार होईल? वसंतराव खासदार होईल.
चालेल, धन्यवाद. आपलं मतदान कोणाला असणार आहे?
माझं मतदान BJPला राहील.
कारण?
माझं घर पडून गेलेलं आहे, 6 महिने झाले. मी किरायच्या घरामध्ये राहतो. आतापर्यंत माझं घर बघायला कोणी आलेलं नाही आणि इथले नगरपालिकेचे नगरसेवक बी आले नाहीत आणि नगर अध्यक्ष बी आले नाही आणि कोणीच आलं नाही. आता मी घर किरायच्या घरामध्ये राहतो आणि घराला मला पूर्ण घर पडून जायला आलेलं आहे आणि मी त्याच घरामध्ये आता स्वतः एकटा राहतो. आईला घर किरायानं घेऊन दिलेलं आहे आणि बाबालाही, बाबा तर नाहीत, बाबा 2 वर्षाखाली वारलेत. तर आता मी घर स्वतः मी कसं चालू आता मला सांगा. म्हणजे आई इथंच आहे, माझी बहिणी इथंच आहे.
हे विषय लोकसभेचा आहे, लोकसभेची निवडणूक आहे, देशाचा पंतप्रधान निवडण्याची निवडणूक आहे. तुम्ही जे सांगताय त्याचा आणि पंतप्रधान निवडण्याचा, खासदार निवडण्याचा काय अर्थ आहे?
तर मला काहीतर मदत तर भेटायला पाहिजे ना सरकारकडनं.
कोण केली पाहिजे मदत? स्थानिक लोकांनी केली पाहिजे की खासदारीने केली पाहिजे?
खासदारीने केली पाहिजे ना, आमदारीने खासदारीने केली पाहिजे ना. बराबर आहे का चुकीचं आहे?
मतदान कोणाला करणार?
BJPला करणार.
चालेल, धन्यवाद. आपलं मत कोणाला राहील साहेब?
पंजाला.
का?
आमच्या जवळ माणूस आहे वसंतराव चव्हाण. वसंतराव चव्हाण जवळ आहे आमचा.
मोदींनी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले तर ते
आमचे घेऊन आम्हालाच टाकायला. 6,000 सोयाबीन 4 लाख झाले, 2,000 तेच महिन्याला टाकायला का 4 महिन्याला.
तुमचं मत कोणाला राहील?
माझं मत काँग्रेसला राहील. काँग्रेसला याच्यासाठी राहील कारण की काँग्रेसनं जेव्हा सत्ता होती गॅस 400 रुपयाला भेटत होतं, आता 1200 रुपये झालं. पेट्रोल पण जास्त प्रमाणात महाग झालं. सर्वसामान्य माणसाची खूपच हाल होत आहेत आणि शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव भेटत नाही. शेतकरी रात्रंदिवस शेतात कष्ट करतो. चुकून जर शेतकऱ्याला काय साप चावला, काय मृत्यू पावला तर गव्हर्मेंट कसल्याच प्रकारचं मत नाही. आणि भाजप सरकार फक्त धर्मावर राजकारण करते, त्यामुळं माझं काँग्रेसला मत आहे. आणि 2024मध्ये वसंतराव चव्हाण नांदेडमधून बहुमताने येतील असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि Nanded City News मी फॉलो केलेलं आहे सर. मी तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो मला बोलवल्याबद्दल.
धन्यवाद. आपलं मत कोणाला राहील?
आमचं मत नरेंद्र मोदीला राहील.
कारण?
कारण त्याने घरकुल योजना केला, गॅस टाकी दिला, चांगले कामं केला, रोड योजना केला, खेडेगावामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्याने पुरे योजना चांगले केला, त्यामुळं मत आमचं नरेंद्र मोदीला राहील.
गॅसची टाकी मागच्या काळात 500 रुपयामध्ये भेटत होती, आता 1000 रुपये त्याचा रेट झाला आहे. तर याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
याच्याबद्दल आपलं काही मत नाही. टाकी किती लाभी होऊ द्या, काही ते टाकीचं विषय घेणं नाही. घरकुल योजना दिला, संडास बाथरूम दिला, आपल्याला तेवढंच आवडलं आणि चांगले कामं करू लागले. शेतकऱ्याला आहे की नाही पूर्ण सुविधा देऊ लागलेत. आपलं एवढंच मत आहे बस. आमचं मत नरेंद्र मोदीला जाईल.
नांदेड लोकसभेच्या उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर आहेत आणि आपण मत मोदीला सांगतायत, तर
म्हणजे नाही आपल्या जिथून येते नांदेड क्या बोलते उसको, हां, लोकसभाचं जे येते आमचं मत राहील खासदार साहेबाला, प्रतापराव पाटील चिखलीकरला राहील.
धन्यवाद. आपला मत कोणाला राहील?
कांग्रेस.
कारण?
क्योंकि कांग्रेस है ना एक अच्छी ये है और बोलते सो इसमें बोलते सो गठबंधन करके करिए सो ये, और मुसलमानों का भरोसा है. मुसलमान 75 साल से भी उस पर भरोसा करिए और आगे भी करती रहेंगी. अब देश पूरा आश्वासन पे चल रहा और मुसलमानों के पास सिवाय भरोसे के कुछ बचा नहीं. और ये गठबंधन होने की वजह से एक नहीं एक उम्मीद है कि जो है कि नहीं हम नरेंद्र मोदी को और भाजपा को वोट करके देख लिए कि पिछले है कि नहीं 10 साल में कुछ काम कर नहीं सकी. जो जो आश्वासन दी वो बिल्कुल आपके भी सामने है. हर किसी के खाते में 14 लाख 15 लाख आते बोले वो बिल्कुल आए नहीं. 2 करोड़ कुछ 4 करोड़ नौकरी देते बोले वो नौकरी भी नहीं दिए. हम आपके सबके सामने जो जनता के बेरोज़गारी बढ़ते जा रही, इसकी वजह से हमारे पास कांग्रेस के सिवा कोई पर्याय है नहीं. और मैं अकेला नहीं, हमारे पूरे मुस्लिम समाज के भी व्यक्तिगत इसमें भरोसा करके एक जगह मीटिंग लेके और बिंदास बोल के है कि नहीं कांग्रेस को सपोर्ट करें खुल के.
शुक्रिया. आपलं मत कोणाला आहे?
आमचं मत स्पष्ट काँग्रेस पक्षाला आहे. काँग्रेस पक्ष हे नेहमी सामान्य जनतेशी संलग्न असल्यामुळं आणि बरेच वर्षापासून सर्व समाजाला एकत्रित धरत असल्यामुळं काँग्रेस पक्ष हा निश्चित विजयाच्या मार्गावर आहे. आजपर्यंत ग्रामीण भागामध्ये काहीच विकास झालेला नाही. आजपर्यंत जे नेते आहेत ते फक्त स्वार्थापुरतं आणि स्वतःपुरतंच काम करत आलेले असल्यामुळं ग्रामीण खेड्यामध्ये जे रस्ते, पाणीपुरवठा, वीज बिल वीज व्यवस्था आणि बेरोजगारी, बेकारी हे आपल्या राष्ट्राची प्रमुख समस्या आहे असं मला आपल्याला आज आपल्यापुढे सांगायचं आहे. आजच्या सरकारला बेकारीचा प्रश्न माहीतच नाही. सरकार फक्त स्वतःच्या विजया असो विजयाच्या मागे धावत आहे आणि सामान्याचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न आणि आरोग्याचा प्रश्न हे सर्व देखावाचा प्रश्न असल्यामुळं निश्चित फक्त कोणतंच कार्य निश्चित कोणतंच असं उपक्रम प्रत्यक्षात राबवण्यामध्ये यशस्वी झालं असं मला वाटत नाही. आणि बेरोजगारी तर आपल्या देशापुढला पहिला समस्या आहे. कृषी आहे, आपला देश जरी कितपत कृषी क्षेत्रामध्ये आधारित असला तरी कृषीवर काम करणाऱ्या मजुराचं ह्या सरकारला काय करावं हे आजपर्यंत जाणीव झालेलं नाही असं मला वाटतं. सरकारनं जे आपल्या देशामध्ये कृषी क्षेत्र जे विकसित करू इच्छिते त्या कृषीवर काम करणाऱ्या कष्टकऱ्याला कधी आजपर्यंत त्यांनी विचार केलेला नाही असं मला शासनापुढं विशेष करून सांगावं वाटते. सरकारनं जर शेती सुधारायची असली, कृषी क्षेत्र सुधारायचं असलं, कृषीमध्ये राबणाऱ्या माणसांना विचारात घेणं, त्यांचं भावी धोरण, त्यांचं जीवनमान सुधारणं अत्यावश्यक आहे. फक्त शेतकऱ्यांना विमा भेटला, मग शेतात कष्ट करणाऱ्या माणसाला तुम्ही काय दिलं सरकारनं? काहीच नाही. सरकारला जाणीवच नाही. आता कितीतरी लोक शिकलेले आहेत, माझ्या सरकार कितीतरी लोक शिकले आहेत. मी आता MA शिकलेला आहे सर. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, इलेक्ट्रिशियन आहे, सर्व आहे. सर्व असून देखील मला भाजीपाला विकत बसावं लागतं. हे सरकारला कधी जाणीव होतं असं मला वाटतं. हे सरकार निव्वळ भांडवलदारांचं सरकार आहे, हे सामान्य गोरगरिबाचं सरकार नाही. आज गावामध्ये अतिवृष्टीमुळे कितीतरी घरं पडलेले आहेत, कितीतरी घरं पडल्याची नोंद सरकारकडं आहे, पण अद्यापर्यंत सरकारला वेळ नाही की त्या लोकांना जाऊन काहीतरी मावेजा द्यावं, काहीतरी मदत करावी, ही सरकारची भावना आत्तापर्यंत दिसून आलेली नाही. सरकार बनवतात एकूण एकाच्या स्वार्थासाठी सरकार बनवतात, पण प्रत्यक्ष सेवा घडून यावी असे नेते आपल्याला निवडायचे आहेत. म्हणून आज जे माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब जे काँग्रेस पक्षामधून पुढे आलेले आहेत, हे एकदम कार्यक्षम असल्यामुळं आज मला वाटते माझ्या तालुक्यामधून प्रत्येक ग्रामीण विभागामधून माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब निश्चित विजयी होणार याची मला शाश्वती वाटते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
और क्या होना, अब तक क्या करे, अब क्या करने वाले? आंध्रा सरकार कितना अच्छा है, अब महाराष्ट्र सरकार क्या कर रहा? पीने को पानी नहीं, खाने को नहीं, माल को क्या रेट नहीं, किसान क्या करेंगी? और क्या बोलो, लेने वाले ले रहे, देने वाले दे रहे, अपने क्या मिल रहा? आज सरकार में क्या करे अब तक, अब क्या करने वाले? आंध्रा सरकार कितना अच्छा है, अपने महाराष्ट्र सरकार क्यों नहीं दे रहा? सोया को भाव नहीं, चने को भाव नहीं, अपने पानी जा रहा उधर, वाटर बन लिया उन्हें उधर चले जा रहा महाराष्ट्र का पानी आंध्रा में. रेती उठा रहे, रेती में दे रहे, किसको पैसे भी मिल रहे, किसको नहीं मिल रही. खाने वाले खा रहे, पेट भर रहा, अपने क्या मिल रहा?
2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून आपण कोणाला बघणार आहे?
नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून पहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा आणि शेतकऱ्यांचा महत्त्वाचा आहे. तुम्ही फक्त ह्या सरकारने फक्त विद्यार्थ्यांची आणि शेतकऱ्यांची घोर फसवणूक केलेली आहे. त्यामुळं आम्हाला फक्त एक विरोध म्हणून नाही, या लोकशाही टिकवण्यासाठी आणि या भारताचं संविधानाचे जे महत्त्व आहे ते टिकवण्यासाठी आपल्याला जागरूक होऊन विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी भरघोस मतांनी जो योग्य उमेदवार लोकशाही टिकवण्यासाठी आपला प्रयत्न करेल आणि संविधान वाचवण्याचा प्रयत्न करेल त्याच्या बाजूने ठाम उभं राहिलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि दुसरा विषय राहिला मराठा आरक्षणाचा मुद्दा तप्त आहे, त्यामध्ये जरांगे पाटलांनी उपोषण केलं, त्याला पण सरकारने काही रिस्पॉन्स दिलं नाही. त्यामुळंच समाजाची भावना, विद्यार्थ्यांची भावना आणि शेतकऱ्यांची भावना समजून आजचा युवक आणि शेतकऱ्यांनी मतदान करावं असं मी एक विद्यार्थी म्हणून सर्वांना आवाहन करत आहे.
तुमचं मत कोणाला राहील?
आमचं स्पष्ट मत राहील, जो कोणी लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करेल त्याच्या बाजूने आम्ही थांबू.
धन्यवाद. आणखीन कोणी आहेत का? घ्या घ्या समोर. 2024च्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, त्याच्यामध्ये आपण कोणाला मतदान करणार आहे?
आम्ही युवा पिढी सेक्युलरसोबत चालणार. आम्ही सेक्युलर पार्टीसोबत आम्ही राहणार.
ते पार्टी आणि पार्टीचा उमेदवार कोण राहील?
सेक्युलर जो सेक्युलर पार्टीसोबत राहणार. सेक्युलर म्हणजे आता काँग्रेस आहे काँग्रेस त्यांच्यासोबत.
म्हणजे तुम्ही काँग्रेसला मतदान करणार?
हो ना, सेक्युलर आहे ना ते.
धन्यवाद.